नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून शिवपिंडी पाठीमागे देवीची मूर्ती का स्थापित केलेली असते याविषयीची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. प्रत्येक पिंडी पाठीमागे देवीची मूर्ती असण्याची कारणे अनेक आहेत. त्यापैकी काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे. 1. देवीची शक्ती आणि प्रभाव. पिंडी हे देवीच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. त्यासोबत देवीची मूर्ती ठेवल्याने त्या पिंडीला अधिक ऊर्जा आणि प्रभाव प्राप्त होतो असे मानले जाते. देवीच्या मूर्तीमुळे भक्तांना देवीची उपस्थिती आणि आशीर्वाद अनुभवता येतात. 2. पूजा आणि उपासना. पिंडी आणि देवीची मूर्ती या दोन्हींची पूजा करणे हे देवीच्या उपासनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. पिंडीवर देवीच्या मूर्तीचे पूजन केल्याने देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळतात असा विश्वास आहे. 3. श्रद्धा आणि परंपरा. प्रत्येक पिंडीमागे देवीची मूर्ती ठेवण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. या परंपरेमुळे भक्तांची श्रद्धा दृढ होते आणि त्यांना देवीच्या प्रती अधिक प्रेम आणि निष्ठा वाटू लागते. 4. दर्शनासाठी सोयीस्कर. पिंडीमागे देवीची मूर्ती ठेवल्याने भक्तांना देवीचे दर्शन घेणे सोपे होते. मूर्तीमुळे देवीची उपस्थिती अधिक स्पष्ट होते आणि भक्तांना तिची पूजा करणे सोयीचे होते. 5. देवीचे रूप. देवीचे रूप अनेक ठिकाणी दर्शवलेले असते. त्यापैकी एक मूर्तीचे रूप आहे. पिंडीमागे देवीची मूर्ती दर्शवल्याने भक्तांना देवीचे रूप आणि स्वरूप अधिक चांगल्या प्रकारे समजू शकते. या व्यतिरिक्त प्रत्येक पिंडीमागे देवीची मूर्ती असण्याची कारणे अनेक असू शकतात. ती कारणं त्या संबंधित मंदिराची किंवा स्थानांची परंपरा आणि रूढीवर आधारित असू शकतात. पिंडीच्या मागे देवीची मूर्ती ठेवण्याची परंपरा अनेक मंदिरामध्ये पाळली जाते. विशेषतः ज्या ठिकाणी देवीची मूर्ती पिंडीच्या स्वरूपात, उदाहरणार्थ वैष्णवदेवी दर्शनासाठी असते. हे दर्शनाने लोकांना देवीच्या शक्तीची आणि अस्तित्वाची जाणीव होते. तसेच तेथे असलेल्या नैसर्गिक शक्तीचे प्रतीक म्हणून देखील पिंडीची पूजा केली जाते. अधिक माहिती. वैष्णवदेवी मंदिर. हे मंदिर जगाला प्रसिद्ध आहे. येथे देवी वैष्णवीची पिंड स्वरूपात पूजा केली जाते, जी 5.5 फूट उंच आहे.
चतुर्भुज मूर्ती. काही मंदिरामध्ये देवीची मूर्ती सिंहावर आरूढ आणि चतुर्भुज स्वरूपात असते, जसे की शिवाई देवी आणि भगवती देवी. पिंडीचे प्रतीक. पिंडीला शिवाचे प्रतीक मानले जाते, तर देवीची मूर्ती शक्तीचे प्रतीक आहे. मूर्तीचे महत्त्व. देवीच्या मूर्तीमुळे दर्शकांना तिची उपस्थिती आणि शक्ती जाणवते, ज्यामुळे त्यांना भक्ती आणि श्रद्धा वाढते. शिवा आणि शक्ती. पिंडी आणि देवीच्या मूर्ती एकत्र दर्शवतात की शिवा आणि शक्ती, पुरुष आणि स्त्री दोघेही एकमेकावर अवलंबून आहेत आणि ते दोघे मिळून एक पूर्णता दर्शवतात. देवीचा अवतार. काही ठिकाणी देवीचा अवतार म्हणून पिंडीची पूजा केली जाते. नैसर्गिक शक्तीचे प्रतीक. पिंडी नैसर्गिकरित्या तयार झाल्यामुळे ती नैसर्गिक शक्तीचे प्रतीक मानली जाते. मंदिराची रचना. काही मंदिरामध्ये पिंडीच्या मागे देवीची मूर्ती दर्शनासाठी ठेवण्याची परंपरा आहे, ज्यामुळे मंदिराची रचना अधिक आकर्षक आणि धार्मिक वाटू शकते. भाविकांची श्रद्धा. पिंडीच्या मागे देवीची मूर्ती दर्शनाने भाविकांना देवीच्या शक्तीची जाणीव होते. तसेच तेथे असलेल्या नैसर्गिक शक्तीचे प्रतीक म्हणून देखील पिंडीची पूजा केली जाते. देवीची शक्ती. पिंडीच्या स्वरूपात देवीची मूर्ती दर्शनाने भाविकांना देवीच्या शक्ती आणि अस्तित्वाचा अनुभव मिळतो. नैसर्गिक शक्ती. पिंडी ही नैसर्गिकरित्या तयार झालेली असते आणि ती अनेकदा गुंफा किंवा डोंगराच्या भागातून येते, त्यामुळे ती नैसर्गिक शक्तीचे प्रतीक मानली जाते. दर्शन आणि पूजा. पिंडीच्या मागे देवीची मूर्ती दर्शनाने भाविकांना देवीचे दर्शन मिळते. तसेच पिंडीची पूजा करून ते देवीच्या आशीर्वादाची प्रार्थना करतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.